S Y B A निवडक गोष्टींच्या गुहेत I K S पाच पूर्णांक सहा मृदुंग आणि सारंग ही चंद्रपुरी लोककथा आपण बघूया. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राज्य करीत होता. फार दिवसांनी नवस सायसांनी त्याला दोन जुळी मुलं झाली. मोठ्या आवडीने त्याने एकाचं मृदुंग आणि दुसऱ्याचं सारंग अशी नावं ठेवली. ती दोन्ही जुळी असली तरी त्यात सारंग छोटा दिसायचा. राजाच्या घरची ती मुलं, तिथे उणीव कशाची? राजा तसा मोठा, कडक व धोरणी, पण थोडा लहरी स्वभावाचा. छानदिष्टच म्हणा ना. त्याने एकदा काही म्हटलं की अगदी अगदी तसं व्हायलाच हवं, आणि तसं न झालं की तो आकांड तांडव करायचा, गुन्हेगारांना कडक शिक्षा करायचा. मृदुंग आणि सारंग दोघे आता मोठे झाले होते. मृगया शिकार खेळण्यात मोठे तरबेज. विशेष बुद्धी, धोरण, समयसूचकता सारंगमध्ये दिसून यायची आणि मृदुंग अगदी त्याच्या कलेने घ्यायचा. एकदा काय झालं, राजा आपल्या राजधानीतून फेरफटका करीत असता त्याच्या दृष्टीला अनेक फुकट्या साधूंचा, भिकाऱ्यांचा रयतेस होणारा त्रास नजरेस पडला. धर्म न द्यावा तर पाप घडतं, पण कुणाकुणाला व किती द्यावा? ऐपतीपेक्षा दानधर्मच जास्त व्हायचा. त्यातल्या त्यात अपंग आंधळ्यांची गोष्ट वेगळी. चांगले धष्टपुष्ट व श्रम करण्यास योग्य असे कित्येक भिक्षा मागून पोट भरत. निव्वळ रयतेलाच त्रास होत होता असं नव्हे, तर राजवाड्याच्या कोठारातून अशा धडधकट भिकाऱ्यांना निरर्थक धर्म द्यावा लागे. अगदी या क्षणापासून भिकाऱ्यास धर्म करण्याची, दान देण्याची बंदी करण्याचं राजाने ठरवलं. जोही आज्ञा पाळणार नाही त्यास फाशीची शिक्षा. राजाचं हुकूम तो. जिकडे तिकडे दवंडी पिटली आणि कडक बंदोबस्त ठेवला. अशा स्थितीत दोन अनोळखी व परगावचे साधू राजधानीत भिक्षा मागण्यास आले. नगररक्षकांच्या नजरेस ही गोष्ट येताच त्याने त्या दोन्ही साधूंना आपल्या शिपायांकरवी दूर अरण्यापर्यंत हाकलून लावलं. आधीच भुकेने व्याकुळ झालेले ते साधू आणि आता पुढे त्यांना गहन अरण्य लागणार होतं. पण ते काय करणार बिचारे? कसं बसं त्या अरण्याबाहेर पडणं त्यांना भाग होतं. ते चालून चालून थकून गेले. विश्रांतीसाठी एका विशाल वृक्षाच्या सावलीत बसले. इतक्यात त्याच्या कानावर घोड्यांच्या पावलांचा टाप टाप आवाज पडला. त्यामुळे तर ते अधिक घाबरून गेले. न जाणो राजाने आपणा सैनिकांकडून पकडून आणून काही मोठी शिक्षा द्यायचं ठरवलं असेल. कसल्या तरी आडोशाच्या आश्रयार्थ जावं ह्या विचारात असतानाच ते दोन घोडेस्वार त्यांच्या पुढे दत्त म्हणून उभे राहिले. त्यांनी त्या साधूची चौकशी केली. त्यांची ती स्थिती पाहून त्यांना दया आली. पोशाखावरून दोघे घोडेस्वार राजबिंडे दिसत होते. राजतेज तोंडावर नुसतं झळाळत होतं. त्यांच्या हातातील खांद्यावरील आयुधावरून ते नुकतेच मृगया करून परतले असावेत असा भास होत होता. त्यापैकी लहान दिसणाराने आपल्या हातातील एक सुंदर रत्नजडित अंगठी एका साधूला प्रदान केली. त्याचं अनुकरण म्हणून दुसऱ्याने आपल्या गळ्यातील पाणीदार मोत्यांचा कंठा दुसऱ्या साधूला दिला.
दोन्हीही साधूंना परमसंतोष झाला आणि त्यांनी अंतःकरणपूर्वक त्या राजबिंड्या तरुण शिकाऱ्यांना शुभाशीर्वाद दिले. ते राजबिंडे तरुण दुसरे कोणी नसून मृदुंग व सारंग होते. क्षणार्धात ते घोड्यांचा टाप टाप आवाज करत पुढे शिकारीस निघून गेले. राजा आपण दिलेल्या आज्ञेचे आपल्या राज्यात पालन होत आहे किंवा कसं ह्याचं निरीक्षण करण्यास वेषांतर करून बाहेर पडला. फिरता फिरता त्याला एका धर्मशाळेत दोन साधू स्वयंपाक पाण्याच्या तयारीत असले दिसले. राज्यातील साऱ्या धर्मशाळा राज्यातील सर साऱ्या धर्मशाळा ओस पडल्या असताना व रस्त्यातून एकही भिकारी फिरकत नसताना ह्याच धर्मशाळेत दोन साधू कसे याचे राजाला नवल वाटले. आपला हुकूम योग्य तऱ्हेने पाळला गेला नाही याचा त्याला अत्यंत राग आला. त्याने ह्या प्रकरणाची चौकशी केली. त्याला चौकशीत साधूंना भिक्षा देणारे खरे गुन्हेगार कोण हे कळून चुकलं. खुद्द दोन्हीही राजपुत्र ह्या बाबतीत गुन्हेगार ठरले. राजा अत्यंत कडक न्यायी होता, तरी राजपुत्रांना फाशीची अगर तत्सम शिक्षा देणं राजाला अवघड वाटलं. त्याने प्रधानाला राजदरबारात बोलवून ह्याबाबत सल्ला घेतला. प्रधान फार चतुर होता. त्याने सर्व जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेण्याचं पत्करलं. शिकारीच्या निमित्तानं राजपुत्रांना दूर गहन अरण्यात नेऊन राजाचा हुकूम कळवला व त्यांना हद्दपार केलं आणि साऱ्या राज्यात राजाच्या न्यायीपणाबद्दल विश्वास निर्माण केला. मृदुंग आणि सारंग दोघेही राजपुत्र त्या गहन अरण्यातून आपला मार्ग काढीत होते. जाता जाता त्यांना ते गहन अरण्य संपून एक थोरली नदी लागली आणि पलीकडील काठावर एक सुंदर नगर वसलेलं दिसलं. विश्रांतीसाठी ते नदीवर उतरले. ज्या वृक्षाखाली ते उतरले तेथे कोकिळ आणि मैना आपापसात बोलत होती. त्या झाडाच्या दक्षिणेस एक योजनावर कदंबाचा एक थोरला वृक्ष आहे. त्या वृक्षाच्या ढोलीत सात फण्यांचा एक नाग राहत आहे. त्याच्या सातही फणा जो छेदील त्याला सुंदर व मौल्यवान हिरे मानकं मिळतील व त्याचे भाग्य उजळेल. सारंगला पशुपक्ष्यांची भाषा येत होती. त्याला ते कोकिळ मैनेचं भाषण ऐकून आश्चर्य वाटलं व उत्सुकताही वाटली. मृदुंगाला त्यानं ती हकीकत मोठ्या कौशल्याने सांगितली व दक्षिण दिशेला तेही निघाले. कोकिळेने सांगितल्याप्रमाणे त्यांना समोरच कदंब वृक्ष दिसला. त्याला ढोल असलेली पण त्याच्या दृष्टोत्पत्तीस आली. मोठ्या सावधगिरीने त्यांनी त्या ढोलीचं निरीक्षण केलं. त्यात त्यांना तो सात फण्यांचा नाग मोठ्या जागरूकपणे वेटोळं करून बसलेला दिसला. सारंग व मृदुंग दोघेही त्याला पाठमोरे असल्याने व ते कसलीही चाहूल न लागू देण्याविषयी दक्षता बाळगीत असल्याने नागाच्या दृष्टीस ते पडले नव्हते. ही संधी फार चांगली आहे असं पाहून त्यांनी आधीच आपल्या म्यानातून काढून हाती परजत ठेवलेल्या तरवारी वर करून सातही शिरे सपासप कापून काढली. त्याबरोबर धपधप पाऊस पडावा त्याप्रमाणे त्या शिरातून हिरे मानके पडू लागली आणि त्यांचा मोठा ढीग तयार झाला. सारंगाने त्याचे दोन भाग केले आणि अर्धा नाग स्वतः घेऊन अर्धा त्याने मृदुंगाला दिला.
व आपल्या पूर्वस्थळी दोघे येऊन पुढील मार्गास लागले. नदी उतरून ते त्या सुंदर नगरात प्रवेश करते झाले. एका चौकात ते दोघेही घोडेस्वार येताच समोरून अत्यंत वेगाने एक रथ दौडत आला व क्षणार्धात तो पुढे पसार झाला. बहुधा तो तेथील राजांचा असावा अशी त्या घोडेस्वारांनी कल्पना केली. पण ह्या आकस्मिक घटनेने त्या घोडेस्वाराचे घोडे उधळले आणि ते दोघे दोन दिशांना लागले. सायंकाळपर्यंत सारंगाने मृदुंगाचा व मृदुंगाने सारंगाचा शोध केला, पण परस्परांची भेट झाली नाही. उलट सारंगाला चुकीनेच कोणी एक घोडेस्वार पुढील नगराकडे गेल्याचं सांगितलं, त्यामुळे तो तिकडे वळला. मृदुंग आता अगदी थकून गेला होता. चौकशी अंती गावात एक धर्मशाळा असल्याचं त्याला कळलं. तिकडे त्याने आपला घोडा वळवला. तेथील एकंदर व्यवस्था पाहून त्याने रात्री तिथेच मुक्काम करण्याचं ठरवलं. आता आपणास सारंग कसा व केव्हा भेटेल ह्या चिंतेत त्याला रात्रभर झोप लागली नाही. रात्री शिधापाणी भोजनाची व्यवस्था करताना त्याला असं कळलं की ह्या सुंदर नगरीच्या राजाला एक अप्रतिम व लावण्यवती उपवर कन्या असून तिला अत्यंत मौल्यवान हिरे मानकं आणून देणाऱ्यास ती माळ घालेल. मृदंगाला वाटलं, अनायासे आपणास हिरे मानके मिळालेलीच आहेत, त्यापैकी आपण काही राजकन्येला नेऊन दाखवावीत. त्याला ती पसंत पडली तर ती लग्नाला तयार होईल आणि त्यामुळे तिची अनायसे भेट होईल. त्याने कुणाला नकळत घोड्यावरील जिनाच्या आत दडवून ठेवलेल्या हिऱ्या मानकातून काही उत्कृष्ट हिरेमानके काढली आणि राजवाड्यात वर्दी देऊन राजासमक्ष ती राजकन्येला दाखवली. राजकन्येला ती इतकी पसंत पडली की ती ताबडतोब लग्नाला तयार झाली. राजपुत्र मृदुंग जेव्हा हिरे मानकं दाखवून परत आला त्यावेळी त्याच्याबरोबर प्रधानास खास राजाने पाठवलं, कारण राजकन्येने त्याच्याबरोबर लग्न करण्याची कबुली दिल्यामुळे त्याची त्याच्या इतमामाप्रमाणे निराळी व्यवस्था करणं प्राप्त होतं. राजपुत्राने तूर्त तरी आपणास कोणीच नाही, असेच देशोदेशी हिंडत फिरत असतो हे सांगितलं होतं. प्रधान राजाच्या हुकुमावरून त्याला त्याच्या घोड्यासह एका स्वतंत्र महालात घेऊन जाण्याकरता सोबत आलेला होता. दोघे धर्मशाळेत आले. तिथे येऊन पोचताच राजपुत्राने तबेल्याकडे पाहिलं, तो घोडा ठाण्यावर नाही, सामान्य व जीन जेथे गुंडाळून ठेवली होती तीही नाहीत. राजपुत्र एकदम कावरा बावरा झाला. त्याने आपला घोडा व सामान कुणीतरी घेऊन फरारी झाल्याचं प्रधानाला सांगितलं. प्रधानाने ताबडतोब सेनापतीला हुकूम देऊन शोधार्थ चोहीकडे सैनिक पाठवले. काही गुप्तहेर पण मदतीला दिले. राजपुत्र मृदुंगाने जरी राजवाड्यात जाण्यापूर्वी मोठ्या सावधगिरीने जिनामधून ती हिरे माणके काढली, तरी पण एक चोराने ते कृत्य पाहिलं. धर्मशाळेसारख्या ठिकाणी बहुधा असे चोर नेहमी वावरत असतात. त्यानेच तो घोडा आणि ते सामान पळवलं होतं. बराच प्रयत्न करूनही मृदुंगाचा घोडा, जीन व सामान याचा पत्ता लागला नाही. मृदुंगाला अत्यंत वाईट वाटलं. सारंगाचाही कुठे पत्ता नव्हता, पण इकडे राजधानीत केवढा महोत्सव चालू होता. एवढ्याशा घोड्याचे काय, असेच राजाला व राजकन्येला वाटले. हिरे माणके तर राजकन्येला फार आवडली होतीच, पण प्रत्यक्षात तिने मृदुंगाला पाहिल्यानंतर तो तिला फारच आवडला होता. धूमधडाक्याने पाच न पाच दिवस लग्न झालं. नव्या महालात राजपुत्र मृदुंग व राजकन्या राहू लागली. वरून जरी मृदुंग आनंदी असल्याचं दाखवत होता तरी त्याची व सारंगाची चुकामुक झाल्या वेळेपासून तो मनातून अत्यंत उदास होता. पण आपणास या जगात दुसरं कोणीच नाही असं प्रथम सांगून चुकल्यामुळे त्याला त्यासंबंधी काही बोलता येत नव्हतं. इकडं सारंग जो निघाला तो दुसऱ्या अशा एका राज्यात शिरला की तिथं घनघोर युद्ध चालू होतं. तेथील राजाचा आता पराभव होणार अशी त्याला चिन्ह दिसू लागली. सारंग जसा शिकार करण्यात तरबेज तसाच तलवार चालवण्यातही मोठा पटाई. त्याने एकंदर रणक्षेत्राचं अवलोकन केलं आणि त्याच सैनिकातील काही निवडक सैनिक घेऊन अशा शिताफीने लढाई जिंकली की त्याची सर्वत्र वाहवा झाली. पराभव होऊन अटकेत जाऊ पाहणारा राजा जेव्हा त्याने परत मिळवून राजधानीस आणला तेव्हाच त्याच्या पराक्रमाने मोहित होऊन त्याने आपली सुंदर व सुस्वरूप कन्या देण्याचं मनाशी ठरवलं. त्याची स्वतंत्र महालात व्यवस्था करून मोठा राजदरबार भरवला. तेथे त्याचा गौरव करून आपली मनातील गोष्ट उघड केली. लवकरच एका शुभ मुहूर्तावर सारंगाचं त्या राजाच्या कन्येशी लग्न मोठ्या समारंभात झालं. लग्नप्रसंगी सारंगाने ती सर्व हिरे मानके आपल्या नूतन वधूस प्रदान केली. त्यामुळे तर ती आणि तिचे वडील अत्यंत खुश झाले. तो पण मृदुंगाप्रमाणे वरून आनंदी दिसत असला तरी मनातून अत्यंत उदास होता. मृदुंगाचा कसा पत्ता काढावा या विवंचनेत होता. एके दिवशी तो असाच राजदरबारात बसला असता राजधानीतील प्रख्यात सुवर्णकार तिथं आला. राजेसाहेब काही कामाकरता परगावी गेले होते व त्यांच्या पश्चात राजेसाहेबांना एकुलत्या एक कन्येशिवाय अपत्य नसल्याने सारंगालाच काम पाहण्यास सांगितलं होतं. सुवर्णकाराने अदबीने सारंगाला नमस्कार केला व सांगितलं की त्याच्या दुकानात कोणीतरी एक श्रीमंत गृहस्थ आला आहे आणि त्याच्याजवळ सुंदर सुंदर विकायला सुंदर सुंदर हिरेमानकं आहेत. त्याला पैशाची नळ असल्याने त्यापैकी काही हिरेमानकं विकावयास काढली आहेत. पण कदाचित तो माणूस खरा श्रीमंत नसून त्याने कुठंतरी ही हिरेमाणकं चोरली असावी, ह्या नवख्या ठिकाणी खपवायला आणली असावी असा संशय व्यक्त केला. ती हिरेमाणके पाहिल्यानंतर सारंगाला आठवलं की ही तिथली हिरेमाणकं आहेत जी आपण मृदुंगाला दिली होती व तो श्रीमंत गृहस्थही मृदुंगच असावा अशी त्याला शंका आली. त्याने अधीरतेने सुवर्णकाराजवळ त्या अनोळखी माणसाची चौकशी केली व त्वरेने सुवर्णकाराबरोबर त्याच्या घरी गेला. तेथे तो श्रीमंत गृहस्थ बसलाच होता, पण तो मृदुंग नव्हे हे पाहून सारंगाला दुसरी एक शंका आली. कदाचित ह्याच माणसाला मृदुंगाची व आपली चुकामुक झाल्यानंतर तो सापडलेला असावा व त्याने त्याच्याजवळून त्या मौल्यवान वस्तू हिसकावून घेऊन वाटेला लावले असावे.
मोठ्या कौशल्याने त्याने त्या नवागत श्रीमंताशी संगनमत करून खरी हकीकत काढून घेतली. त्याच्याबरोबर निवासस्थानी गेला. तेथे मृदुंगाचा घोडाही आढळला. तो पाहून हा कोणीतरी चांगला अट्टल चोर असावा ह्याविषयी सारंगाची खात्री झाली. त्याने त्यापैकी काही हिरे माणके स्वतः विकत घेण्याची बतावणी करून राजवाड्यातील कोषाध्यक्षांकडून पैसे देण्याची व्यवस्था करीत असल्याचे सांगितले. तिथे आणल्यावर राजवाड्यात आणले व तिथे आणल्यावर त्याला गिरफ्तार केलं. त्याचा अत्यंत छळ करून त्याच्या तोंडून खरी माहिती वदवली. शेवटी तो मृदुंगाचा घोडा आणि ती धर्मशाळेत चोरलेली हिरे माणकं घेऊन पळणारा चोर निघाला. पण त्यामुळे मृदुंगाचा त्याला अनायसे पत्ता लागला. सारंगाने नंतर मोठ्या कौशल्याने त्या चोराच्या मध्यस्थीने मृदुंगाची भेट घेतली आणि नंतर दोघे मोठ्या इतमानाने आपापल्या राण्यांसह आपल्या वडिलांच्या गावी गेले. आधी गुप्त रीतीने प्रधानाची भेट घेतली. पुत्रविरहाने राजा अगदी खंगून गेला होता आणि राजपुत्रांसाठी प्रजा अगदी उत्सुक होती. शेवटी मोठा राज्यारोहण समारंभ होऊन त्या दोघा राजपुत्रांना राज्याभिषेक करण्यात आला. राज्यात सर्वत्र आनंदी आनंद झाला. सारंग आणि मृदुंग यांच्या सासऱ्यांना सुद्धा गादीस वारस असा मुलगा नसल्याने त्यांनी स्वेच्छेने आपल्या राज्यातला मोठा भाग आपल्या त्या जावयाला प्रदान केला. त्या सर्वांनी नंतर सुखाने राज्य केलं. त्यांनी जसं दीर्घकाल सुख भोगलं तसं तुम्ही भोगा. विनायक वासुदेव जोशी यांच्या चंद्रपुरी लोककथा यातून ही कथा घेतलेली आहे.